नमस्कार मित्रांनो, आज मनोज जरांगेंचा मोर्चा मुंबईकर रवाना झालेला आहे.
एखादी कडवट झुंज द्यायची म्हणलं, यशस्वी झुंज द्यायचे म्हणलं तर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या इतिहासाची रणनीती आखावीच लागते.
मित्रांनो, आजची जी महाराष्ट्राची परिस्थिती पाहून मला एक पाचवी सहावीला जे जेव्हा मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी ऐकायचो, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा छोटे होते तर त्यांनी खूप युद्ध पाहिले. त्या युद्धांमध्ये त्यांना असं समजलं की युद्ध तर खूप होतात ते, पण फक्त मरतात ते मराठे. आणि ह्याच विचारातून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी तलवार उचलली. मित्रांनो, हीच परिस्थिती जी आहे तर ती आता चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आपण मतदान करतो, आमदार निवडून येतात, त्यांची एक सरकार बनते. सरकार बनल्यानंतर तीच तेच सरकारचे लोक जे आहे तर ते आपल्याच आपल्यालाच तलवार दाखवतात. ही वस्तुस्थिती मित्रांनो, एक असाच एक मराठा तलवार घेऊन निघालाय मुंबईकडं. आपलं एक काम आहे की त्यांना एक सपोर्ट करणं. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पण बघता ते तर मित्रांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेत होते, त्या प्रवासामध्ये खूप काही अडचणी आल्या. मित्रांनो, त्यांना ज्या बँचेस आहे तर ते खालच्या जातीचे असल्यामुळे ते खाली बसायचे. मित्रांनो, जेव्हा पण ते चालायचे तर ते चालल्यानंतर मागून ते पुसायचे, जे चाललेलं जे त्यांची पाऊल वाट आहे तर ती पुसायची. चालता चालता काटे टाकणे ही खूप काही गोष्टी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जेव्हा शिक्षण घेत होते तर तेव्हा त्यांनी अनुभव केला. मित्रांनो, संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये एक विचार आला, मी जे शिक्षण घेतलेलं आहे, खडतर परिस्थितीतून जे मी शिक्षण घेतलेलं आहे, इतर काही खालच्या जातींना अशा परिस्थितीतून शिक्षण नाही भेटलं पाहिजे, त्यांना चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, आरक्षणाचा जे आहे तर तो मुद्दा येतो. त्याला इतर काही कारण असू शकतात. आरक्षण लिहित होते तर त्यांनी जे आहे तेव्हाचा विचार करून जे आहे तर ते लिहिलं होतं. पण मित्रांनो, आत्ताची जर परिस्थिती पाहिली आपण तर असं खालची जात आणि वरची जात असं तर आत्ता मला कुठंच दिसत नाही. जसं जसं आपण आधुनिक युगात चाललोय मित्रांनो, तसं तसं ह्या ज्या गोष्टी आहे ह्या नाहीशा होत चाललेल्या. मित्रांनो, असं झालेलं आहे की जे खालच्या जातीचे पहिल्यांदा त्यांची जी परिस्थिती होती तर त्याच लेवलला आता मराठ्यांच्या काही काही लाखो मराठी घरांची परिस्थिती तशी झालेली आहे. त्यांना जे आहे तर शिक्षण घेण्या इतकं पण जे आहे तर ते अफोर्ड नाही करू शकत शिक्षणाला. आणि ह्याच विरोधात जे आहे तर मनोज जरांगेने आपला मोर्चा उचललेला आहे. मित्रांनो, मनोज जरांगेंचा मोर्चा जो आहे तर तो आज मुंबईकर रवाना झालेला आहे. मित्रांनो, त्यांचा एकच मुद्दा आहे की मराठ्यांना आरक्षण दे द्याच. ही मराठी जनता जी आहे तर ती आरक्षण मिळालं पाहिजे. ही मराठी जनता दिवसेंदिवस जी आहे तर ती एक जुलूम, एक त्यांच्यावरती एक अत्याचार हो राहिला आहे. या अत्याचारासाठी थांबवण्यासाठी मनोज जरांगेंनी हा मोर्चा जो आहे मुंबईकर रवाना केलेला आहे. आणि मित्रांनो, त्या मोर्चाचा हेच मोटिव्ह आहे. तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येईल की मो आपल्याला आरक्षण मिळू शकतं का? मित्रांनो, आरक्षण नाही मिळू शकत. पन्नास टक्केच्या वरती आरक्षण देता येत नाही. जर कोणी म्हणत असेल मी आरक्षण देतो पन्नास टक्क्याच्या वर, तो मूर्ख आहे. तुम्हाला सांगत असेल पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देता येतं तर तो मूर्ख आहे. आता मनोज जरांगेंनी जो मोर मुद्दा धरलाय की ओबीसी थ्रू आम्हाला जे आहे तर सरसगट सर सरसगट जे मराठी बांधव आहे तर त्यांना सरसगट ओबीसी थ्रू मधून आरक्षण द्या. आणि हा मुद्दा बरोबर आहे, कारण मराठ्यांना जर आरक्षण पाहिजे असेल तर ओबीसी थ्रूच घ्यावं लागेल. मित्रांनो, जाता जाता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती. जय हिंद, जय महाराष्ट्र.